Welcome to our channel. आज तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य वापरून मी तुम्हाला एक छान अशी रेसिपी करून दाखवणार आहे. तर इथे बघा, हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला छान असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर मी ही डिश पहिल्यांदाच करत आहे, पण याआधी देखील दोनदा तीनदा मी घरी करून बघितली तर मला खूप याची टेस्ट आवडली आहे. म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर ही डिश तुम्ही नागपंचमीच्या दिवशी देखील करू शकता, कारण नागपंचमीच्या दिवशी आपण तळत नाही. तर अशा पद्धतीने वाफवून तुम्ही छान असं ह्या ढोकळ्यासारख्या वाफोळ्या करून खाऊ शकतात आणि कापत देखील नाही. तर ह्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही उलथण्याने देखील कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला साहित्य एकाच भांड्यात टाकलेलं दाखवलं, पण मी दोन बॅचमध्ये ते व्यवस्थित रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर पूर्ण पीठ बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे, संपूर्ण पीठ भिजेल एवढं पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, यात कुठलीही गुठळी असता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ कालवून घेणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. ढोकळ्या खाऊन खाऊन ज्यांना कंटाळा आला असेल त्यांनी नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. छान असा पारंपरिक पदार्थ आहे. तर ह्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला या वाफोळ्या करायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही, जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर इथे बघा, हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर मी इथे हे व्यवस्थित झाकण ठेवून रात्रभर फर्मेंट करायला ठेवणार आहे. जर तुम्ही दिवस दिवसा करत असाल तर सकाळी हे पीठ तयार करून ठेवा आणि आठ ते नऊ तास याला छान फर्मेंट होऊ द्या. तर व्यवस्थित हे झाकून ठेवून रात्रभर मी ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मी तुम्हाला दाखवते. इथे हे बघा, मी झाकण उघडून दाखवते तुम्हाला आणि चमच्यानी तुम्हाला दाखवते की किती छान जाळी पडली आहे. न कुठलाही सोडा, इनो काहीही न वापरता इतकं छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर इथे मी दोन चार मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य टाकायचं आहे. साहित्य एकदम कमी लागतं, यामध्ये खूप जास्त साहित्य लागत नाही आपल्याला. आणि इथे रंगासाठी मी इथे थोडीशी हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर इथे मी थोडासा हिंग देखील टाकून घेणार आहे. तर फक्त चारच साहित्य आपल्याला इथे लागतं हे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. बघा, इथे हळद, मीठ, हिंग आणि मिरचीचे तुकडे एवढंच आपल्याला इथे हे साहित्य टाकून घ्यायचं आहे. आणि हे देखील व्यवस्थित आपल्याला इथे टाकून फेटून घ्यायचं आहे. छान याला सैलसर करून घ्यायचं आहे. तर हे सगळं फेटून झाल्यानंतर यामध्ये मला अजून थोडंसं पाणी टाकावंसं वाटतंय, म्हणजे पाणी टाकल्यावर अजून थोडंसं हे बॅटर सैलसर होईल. खूप जास्त सैलही करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. तर थोडंसं इथे मी पाणी ॲड करून घेणार आहे. जवळजवळ एक पाव वाटीभर पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व बॅटर मी व्यवस्थित छान असं सैलसर करून हलकं करून घेणार आहे. तर इथे बघा, मी हे साहित्य करण्यासाठी स्टीमर प्लेमध्ये पाणी ठेवलेलं होतं तापायला आणि आता स्टीमर प्लेटला व्यवस्थित हाताने तेल लावून ग्रीस करून घेणार आहे.
तर ग्रीस केल्यानंतर हे बॅटर मी यामध्ये टाकून घेणार आहे. जर एवढं बॅटर तुम्हाला एकदम वाफवायचं नसेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये हे वाफवून घेऊ शकतात. पातळ पातळ देखील याच्या अशा वाफोळ्या करू शकतात, पण मी एकाच प्लेटमध्ये हे सर्व बॅटर टाकून घेणार आहे. आणि स्टीमरमध्ये आपलं पाणी तापलेलं आहे, तर यामध्ये मी ही प्लेट ठेवून घेणार आहे. तर प्लेट ठेवल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला याला दहा ते पंधरा मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर ढोकळ्यासारखीच कृती आहे, पण ढोकळ्यामध्ये आपण इनो, सोडा ह्या सगळ्या गोष्टी वापरतो, तर इथे आपल्याला ह्या वापरायच्या नाही आहेत. आणि डाळ, तांदूळ, गहू, उडदाची डाळ यांमुळे याला एक वेगळी चव येते. तर दिसायला हा ढोकळ्यासारखा दिसतो. बघा इथे सुरी देखील स्वच्छ निघली आहे, म्हणजे आपल्या वाफोळ्या एकदम छान वाफाळून निघलेल्या आहेत. तर इथे आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला सुरीने कापताना दिसते आहे. जर तुम्हाला ही रेसिपी नागपंचमीच्या दिवशी करायची असेल तर तुम्ही इथे उलथण्याने कापून घ्या, कारण की आपण सुरीने विळीने या दिवशी काही कापत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी हे व्यवस्थित पीसेसमध्ये कट करून घेत आहे. आणि सुरी पण एकदम हलके हाताने आतमध्ये शिरते आहे आणि व्यवस्थित ह्या पीसेसमध्ये कट होत आहे. तर इथे मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते बघा. तर अशा पद्धतीने हा पीस बघा किती व्यवस्थित निघाला आहे, म्हणजे खाली देखील हे पीठ आपलं चिटकलेलं नाही आहे आणि इतकी सुंदर जाळी पडलेली आहे. दिसायला ढोकळाच दिसतोय पण हा ढोकळा नाही आहे, तर ही वाफोळी आहे. तर हे बघा इथे जाळी दिसते का तुम्हाला? तर अशा पद्धतीने ह्या एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची फोडणी घालायची नाही आहे, याला मस्त आपल्याला चांगल्या तुपाने, साजूक तुपाने आंघोळ घालायची आहे. तर अशा पद्धतीने या सर्व सास वाफोळ्यांवर आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. आणि तूप टाकल्यानंतर यावरती छान अशी कोथिंबीर देखील आपण इथे पेरून घेणार आहोत. तर ढोकळ्यांवर आपण फोडणी टाकून घेतो, तर आपल्याला इथे फोडणी टाकायची नाही आहे. आणि ढोकळ्यावर आपण फोडणीत मिरच्या टाकतो, तर यामध्ये आपण पिठामध्येच मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर टाकून अशा सर्व करायच्या आहे. तर तयार आहे आपली ही पारंपरिक पद्धतीची छान अशी वाफोळी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर कशी वाटली रेसिपी नक्की.